NOS परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण साप्ताहिक सराव चाचणीचं आयोजन केलेलं आहे. नमस्कार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून साप्ताहिक सराव चाचणी 4ची स्पष्टीकरणं आपण जाणून घेऊया.
साप्ताहिक चाचणी क्रमांक 4, गणिताचा पहिला प्रश्न आहे. एका प्रतलात त्रिकोणाचे शिरोलंब एकाच बिंदूतून जातात, तो बिंदू त्रिकोणाचा टिंबटिंब असतो. याचं उत्तर आहे शिरोलंब संपात बिंदू. पुढील आकृतीचं निरीक्षण केल्यास आपल्या असं लक्षात येईल की त्रिकोण ABCमध्ये रेख AQ, रेख BR, रेख CP हे त्रिकोणाचे तीन शिरोलंब आहेत आणि हे O या बिंदूतून जातात. O बिंदू हा या त्रिकोणाचा तीनही शिरोलंबांचा शिरोलंब संपात बिंदू आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विशाल कोन त्रिकोणात शिरोलंबांचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या टिंबटिंब भागामध्ये असतो. आपण जर त्रिकोणाच्या तीनही प्रकारांचा अभ्यास केला आणि त्यांच्या शिरोलंबांच्या संपात बिंदूंचा जर अभ्यास केला तर असं आपल्या लक्षात येईल की लघुकोन त्रिकोणामध्ये शिरोलंब संपात बिंदू हा अंतर्भागामध्ये असतो, काटकोन त्रिकोणामध्ये तो शिरोबिंदूवर असतो आणि विशाल कोन त्रिकोणामध्ये तो बाह्य भागामध्ये असतो. प्रश्न तिसरा आहे, टिंबटिंब त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूवर आहे. उत्तर आहे काटकोन त्रिकोण. चौथा प्रश्न आहे, मध्यगा संपात बिंदूमध्ये प्रत्येक मध्यगेचे टिंबटिंब या गुणोत्तरात विभाजन होते. याचं उत्तर आहे 2:1. प्रश्न पाचवा आहे, यामध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये जी हा मध्यगाचा संपात बिंदू असून GTची लांबी 9 असल्यास मध्यगा TMची लांबी किती? TM ही मध्यगा आपल्याला दिलेली आहे आणि TGची लांबी जी आहे म्हणजे TG म्हणजे GTची लांबी आहे 9 आणि आपल्याला पूर्ण मध्यगेची लांबी काढायची आहे. आपण अभ्यास केला आहे, मध्यगेचे जे विभाजन आहे ते 2:1 या प्रमाणामध्ये होते. म्हणजे पहिला TG हा जो भाग आहे तो 2 असणार आहे आणि GM हा जो भाग आहे तो 1 असणार आहे. म्हणजेच GMची जी लांबी आहे ती असणार आहे 4.5. आपल्याला पूर्ण TMची लांबी विचारलेली आहे. मग पूर्ण TMची जी लांबी आहे ती काढण्यासाठी आपल्याला 9 अधिक 4.5 याची बेरीज करावी लागेल आणि याचं उत्तर असणार आहे 13.5. प्रश्न क्रमांक 6, ABCमध्ये जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. या ठिकाणी आपल्याला लघुकोन त्रिकोण दिलेला आहे आणि यामध्ये जी हा मध्यगा संपात बिंदू आहे त्रिकोण ABCचा. यामध्ये CF जो आहे, CF हा पूर्ण आहे 15. आता तर आपल्याला विचारलेला आहे CG किती. मध्यगा 2:1 या प्रमाणामध्ये विभागते. मग या ठिकाणी C या शिरोबिंदूपासून जर आपण सुरुवात केली तर CG 2 आणि GF 1 या प्रमाणामध्ये ती विभागली जाईल आणि पूर्ण CFचं जे अंतर आहे ते आहे 15, म्हणजेच CG जे आहे ते असणार आहे 10 आणि FG असणार आहे 5. आपल्याला विचारलं काय तर CG किती असणार आहे, तर त्याचं उत्तर आहे 10.
प्रश्न क्रमांक 7 आपण या ठिकाणी पाहूया. त्रिकोण PQRचा शिरोलंब PS हा पाया QRला दुभागत असेल आणि PR 7 semi तर PQची लांबी किती? आता जर आपण या ठिकाणी त्रिकोण काढला तर आपल्या असं लक्षात येईल की त्रिकोण PQRमध्ये काय म्हटलेलं आहे, या ठिकाणी QR काय केलेला आहे, दुभागलेला आहे आणि या ठिकाणी तो PS दुभागलेला आहे. PRची लांबी आपल्याला दिलेली आहे 7 आणि विचारलेली आहे PQची लांबी. या प्रश्नामध्ये दिलेला जो त्रिकोण आहे हा त्रिकोण एकतर समद्विभुज त्रिकोण असावा किंवा तो समभुज त्रिकोण असावा. जर तो समद्विभुज असेल तरी देखील ही लांबी PQची 7 येणार आहे आणि समभुज असेल तरी देखील ही लांबी येणार आहे 7 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. समद्विभुज त्रिकोण आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो त्रिकोण आपण या ठिकाणी काढूया. समद्विभुज त्रिकोण ABC, याला नाव देऊया आपण त्रिकोण ABC. त्रिकोण ABCमध्ये AB बरोबर AC बरोबर 14 सेमी, म्हणजे AB 14 semi आहे आणि AC देखील 14 सेमी आहे, म्हणजे या दोन्ही बाजूंची लांबी समान आहे. आणि पाया जो आहे, पाया दिलेला आहे BC, तो आहे 8 सेंटीमीटर असून जी हा केंद्रक आहे, तर AGची लांबी आपल्याला विचारलेली आहे. आता जी म्हणजेच काय, तर तो त्याचा आहे सेंट्रॉइड, म्हणजे मध्यगा संपात बिंदू. म्हणजे आपण जर या ठिकाणी अशी जर एक मध्यगा जर काढली तर याचा मध्ये असणार आहे जी. आपण पुढे जर याला समजा P नाव दिलं तर AP ही मध्यगा असणार आहे आणि आपल्याला विचारलेलं आहे AG किती आहे. मध्यगा ही 2:1 प्रमाणामध्ये विभागते. समद्विभुज त्रिकोणामध्ये एक नियम आहे, ज्यावेळेला दोन्ही बाजूंची लांबी समान असते त्यावेळेला असमान बाजूवर टाकलेला जो लंब असतो तो लंब म्हणजेच त्याची काय असते, मध्यगा असते. मग या ठिकाणी 2:1 या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर BCची जी लांबी आहे ती 8 सेंटीमीटर टोटल आहे आणि ही मध्यगा टाकल्यामुळं या ठिकाणी हे 4 सेंटीमीटर आणि हे 4 सेंटीमीटर होणार आहे. या ठिकाणी काटकोन त्रिकोण APCचा जर आपण विचार केला तर यामध्ये कर्ण असणार आहे रेख AC, पाया असणार आहे रेख PC आणि उंची असणार आहे रेख AP. म्हणजेच आपल्याला काय करायचं या ठिकाणी अगोदर APची लांबी काढावी लागेल. या ठिकाणी आपल्याला पायथागोरस प्रमेयाचा वापर करावा लागेल. पायथागोरसचं जे प्रमेय आहे ते आहे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. पाया ठिकाणी कर्ण वर्ग जर केला तर तो असणार आहे 14चा वर्ग, पाया 4चा वर्ग आणि उंची आपण काय करूया एक्स मानूया, म्हणजे एक्सचा वर्ग होईल. 14चा वर्ग या ठिकाणी 196 बरोबर 4चा वर्ग 16 अधिक एक्सचा वर्ग. या ठिकाणी हे पॉझिटिव्ह आहे, इकडं आल्यानंतर ते निगेटिव्ह होईल. 196 वजा 16 बरोबर एक्स स्क्वेअर बरोबर 180 बरोबर येणार आहे एक्स स्क्वेअर. ओके, आता या आकृतीमध्ये आपल्याला AGची लांबी काढायची आहे. आता 180 हे जे आहे याचं आपल्याला अशा गुणोत्तरामध्ये गुणाकारामध्ये विभाजन करायचं आहे की जेणेकरून याच्यामध्ये एक वर्गसंख्या येईल आणि ती असणार आहे वर्गमुळामध्ये 36 गुणिले 5. आता या ठिकाणी आपण काय करूया, एक्स घेऊया. मग पुढे काय होणार आहे, 6 वर्गमुळात 5 बरोबर येणार आहे एक्स. आता एक्स म्हणजे काय असणार आहे, उंची, म्हणजे APची जी लांबी आहे ती पूर्ण असणार आहे 6 वर्गमुळात 5. आणि आपल्याला काय करायचं आहे, फक्त AGची लांबी काढायची आहे. म्हणजे याचं जर आपण 3 भागामध्ये जर विभाजन केलं तर ते असणार आहे 2 वर्गमुळात 5, 2 वर्गमुळात 5 अधिक 2 वर्गमुळात 5, म्हणजे 2:1 या प्रमाणामध्ये मध्यगा विभागते असा जर आपण विचार केला तर या ठिकाणी AGची लांबी असणार आहे 4 वर्गमुळात 5, म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 9 आपण या ठिकाणी पाहूया. आकृतीमध्ये त्रिकोण ABC हा समभुज त्रिकोण आहे, तर त्रिकोणात दाखवलेल्या बिंदूचे नाव काय? आता या ठिकाणी समभुज त्रिकोणामध्ये हा जो बिंदू आहे म्हणजे याला आपण काय करूया, जी नाव देऊया. म्हणजे तो मध्यगा संपात बिंदू देखील असणार आहे, तो गुरुत्व मध्य देखील असणार आहे, परिवर्तुळाचा तो केंद्र देखील असणार आहे आणि आंतरवर्तुळाचं देखील केंद्र असणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. शेवटचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न असा आहे, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू 8 सेमी व 15 सेमी आहेत, तर त्या त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या किती? या ठिकाणी आपण एक काटकोन त्रिकोण काढूयात.
तर या काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला काटकोन करणाऱ्या ज्या बाजू आहेत त्या दिलेल्या आहेत 8 सेमी आणि 15 सेमी. या ठिकाणी आपण पहिल्यांदा कर्ण काढूया. पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. या ठिकाणी आपल्याला कर्ण काढायचा आहे. पाया आहे 15चा वर्ग आणि उंची आहे 8चा वर्ग, बरोबर 25 आणि 8चा वर्ग आहे 64. यांची बेरीज केल्यानंतर ते उत्तर येणार आहे 289. आपल्याला कर्ण वर्ग 289 आलेला आहे. आपल्याला त्याचा कर्ण काढायचा आहे. कर्ण काढायचा म्हणजेच 289चा आपल्याला वर्गमूळ घ्यावा लागेल आणि ते येतं 17. म्हणजेच या ठिकाणी हा जो कर्ण आहे हा कर्ण येणार आहे 17. यामध्ये आपण एक नियम असा लक्षात ठेवायचा आहे की काटकोन त्रिकोणामध्ये परिवर्तुळाची जी त्रिज्या आहे.